भुसावळ तालुक्यातील कंडारी या गावामध्ये पाणी प्रश्न कायम आहे. तापी पात्राजवळ असून सुद्धा गावकरी मात्र पाण्यापासून सतत वंचित राहत असतात. त्यामुळे महिला व नागरिकांना पाण्यासाठी भटकंती ही मात्र करावी लागते. त्यामुळे जिल्हा परिषद व कलेक्टरच्या आदेशानुसार पाणी टंचाईच्या माध्यमातून बोरिंग करण्याचे काम कंडारी गावात वार्ड क्रमांक चार मध्ये गणपती मंदिराजवळ सुरू करण्यात आले. त्यातून पाण्याचा भरपूर साठा लागल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. कारण ज्यावेळेस बोरिंगच्या आतून पाणी वरती निघाले तेव्हा त्यांची उंची पन्नास ते साठ फूट अंतरावर पाणी हे वर उडत होते. बोरिंगला पाणी लागल्यामुळे व कामाची सुरुवात लवकर करण्याच्या आदेशाने सरपंच योगिता शिंगारे यांच्या हस्ते धूप अगरबत्ती व नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी ग्रामसेवक प्रशांत तायडे, ग्रामपंचायत सदस्य सूर्यभान पाटील, सविता शामराव मोरे व उपसरपंच रुपाली दुसाने, माजी ग्रामपंचायत सदस्य यशवंत चौधरी व गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
गावामध्ये पाणी टंचाई भरपूर आहेत आणि वार्ड क्रमांक चार मध्ये आज या ठिकाणी पाणी लागलेलं आहे. किती कितपत हे पाणी पुरवठा होऊ शकतो?
ह्या ह्या कूपनलिकेला एवढं पाणी लागलेलं आहे की ही कूपनलिका संपूर्ण गावाला पाणी पुरवठा करू शकते. परंतु नाहीच तरी कमी चार नंबर वार्डात आमचा पाणी प्रश्न हा कायमचा या कूपनलिकेमुळे सुटलेला आहे. याच्यासाठी आम्ही कंडारी गावाचे सरपंच, ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे अभियंता लोखंडे यांचे आम्ही तिघांचे आभार मानतो की यांनी आमच्या वार्डासाठी एवढा आम्हाला करून दिलाय.
आता हा पाणी पुरवठा कुठे केला जाणार नेमका? टाकीमध्ये उतरून
हा पाणी पुरवठा आम्ही चार नंबर वार्डात जी टाकी बांधलेली आहे त्या टाकीमध्ये करून पूर्ण चार नंबर वार्डाला टाकीने पाणी पुरवठा करणार.